तर अशा पद्धतीने पाणी द्यायचं चालू आहे. उन्हाळा जास्त कडक झाल्यामुळे थोडं झाडांना जपत चला, कारण झाडं आहेत तर आपण आहेत. संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगातून वृक्षवल्ली आम्हा सोयरी असा संदेश दिलेला आहे. एक वेळेस सगळे सोयरे नातेवाईक तुम्हाला दूर लोटतील, पण हे झाड एक असे आहे की निसर्ग असा आहे की तो तुम्हाला दूर लोटू शकत नाही. त्यामुळे एकच सांगतो, save tree and save life. झाडं जगवा आणि आयुष्य वाचवा. चला तर भेटू पुन्हा नवीन एका विषयावर.